हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आमच्या इकडे खूप मस्त असं सेलिब्रेशन होणार आहे. इथे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन होणार आहे, बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, एकानंतर एक सरप्राईजेस मिळणार आहेत. तर सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा आणि कसा वाटला हा व्हिडिओ, फॅमिली ब्लॉग माझा कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता आपण पाहूयात काय काय सेलिब्रेशन चाललेलं आहे ते. तर आता इथे पहा, ताई सुंदर तयार होऊन बसलेली आहे आणि जस्ट सावजी बाहेरून आले आणि त्यांच्यासाठी हे पूर्ण सरप्राईज होतं. आता दोघांनाही इथे आम्ही अगदी नवरा नवरीला जसं स्टेजवरती आणतात तसं त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करत त्यांना बाहेर घेतलेलं आहे. आणि छान असं मुलांनी सर्व डेकोरेशन केलेलं आणि सगळं पाहून खरंच त्या दोघांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हे आनंद ना झळकत होता. तर इथे पहा, घरातले सगळेजण एकदम एक्सायटेड आहेत की आता छान असं त्यांचं सेलिब्रेशन करायचं आहे. आणि हे ताई आणि भाऊजींच्या लग्नाला तीस वर्ष कंप्लीट झालेली आहेत, हे पण तुम्हाला मी सांगते, कारण कसं तुम्हाला कळायला हवं. त्यांना बघून तर तुम्हाला वाटणार नाही की थर्टी इयर्स कंप्लीट झालेले असतील. स्टील they are young, म्हणजे एकदम यंग कपल वाटतात, पण हो, त्यांच्या लग्नाला तीस वर्ष कंप्लीट झालेली आहेत. तर आता सर्वात आधी इथे त्यांची ओवाळणी करतोय, कारण का आपल्याकडे सगळ्यात आधी कधीही आपण ओवाळणीने सुरुवात करतो. तर फ्रेंड, तुमच्याकडे देखील असंच करत असतील ना, तर मला कमेंट करून नक्की कळवा.
सीताराम पती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
Happy anniversary to you.
Setup change.
तर आता इथे महेश भाऊ आणि रेश्माच्या लग्नाचा वाढदिवससुद्धा झालेला सहा तारखेला. चार तारखेला ताईचं झालेलं आणि सहा तारखेला यांचं झालेलं. तर आता इथे त्यांचं सेलिब्रेशनसुद्धा होणार आहे. म्हणजे पहा तुम्ही एकानंतर एक किती इकडे खूप सारे असे धमाल सेलिब्रेशन्स होणार आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ना मला कमेंट करून नक्की कळवा.
प्रेक्षक सेम आहेत पण आपले नवरा नवरी बदलले. चालू तरी कर.
फ्रेंड्स, तुम्हाला आता इथे पुन्हा नाव बदललेलं दिसेल, कारण माझ्या मोठ्या नंदेचा म्हणजे सारिकाचा वाढदिवस झालेला चार तारखेलाच, म्हणजे बहिणीच्या लग्नाचा वाढदिवस आणि सारिकाचा वाढदिवस एकाच दिवशी असतो. मग तो देखील आम्ही इथे आता सेलिब्रेट करतोय. आणि अजून एक खास गोष्ट म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदाच तिचा वाढदिवस माहेरी साजरा केला जातोय.
आपण सतीने आम्ही करा. तुम्ही डायरेक्ट फ्रीजर में काढला ना, फ्रीजर घाला ना. आता आणि आता फायनली चौथा केक आमचा.
लवण कोण घ्यायचा?
शंभर रुपये रिटर्न.
आओ.
ईशान फेवरेट गाणं कोणतं तुझे?
ईशा फेवरेट गाणं कोणतं आहे?
फेवरेट गाणं कोणतं?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Isha, happy birthday to you. सगळ्यांचे वाढदिवस झालेले आहेत आता. चार वाढदिवस एकाच दिवशी, चार जणांचं सेलिब्रेशन.
हात देखा हात देखा.
Happy mother's day. पाचवं सेलिब्रेशन झालं का? जरा फोटो.
बोल सनमिल्क बोला.
दोघांनी पण उलट पकडलं. प्रमोशन करायचं नाहीये.
यहाँ देखो, यहाँ देखो, आता बोला thank you everyone, thank you everyone. यहाँ देखो, यहाँ.
धन्यवाद, thank you.
आजी यहाँ देखो, यहाँ देखो. अम्मा थोड़ा ये तू भी आ. सब भी अम्मा.
We all are mother.
सभी काकी मांडी ऊपर बैठो अर्जुन.
आणि फायनली आता mother's day celebration.
Happy Mother's Day.
Mother's Day to all mother. तर फ्रेंड्स पहा, आता नाही म्हणता इथे पाचवं सेलिब्रेशनसुद्धा झालेलं आहे आणि खूप छान वाटलं. असं अचानक सरप्राईज मिळालं म्हणून मदर्स डे स्पेशल डे झाला. तर तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? आवडला ना? तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल चॅनलमध्ये तर असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे सगळे व्हिडिओ पहा. Thank you. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.